मित्रांनो नमस्कार, kadamagro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आज मी दशरथ घास दाखवणार आहे, दशरथ घासविषयी माहिती देणार आहे. त्याचं बियाणं कोणत्या सीझनमध्ये लावायचं या संदर्भात सुद्धा तुम्हाला क्लिअर माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हे दशरथ घासाचं झाड आहे. तर आता मित्रांनो, दशरथ घासाची लागण केल्यानंतर ते 5 वर्षापर्यंत टिकतं. त्याची उगवण 1 महिन्यापर्यंत कंप्लीट होऊन जाते. म्हणजे एक 12-15 दिवसात उगवतं, तिथून पुढं कंटिन्यू चालत राहते. पहिल्या वर्षी त्याची कापणी म्हणजे जरा कमी येते, सेकंड इयरला जास्त येतं. हे जे जे पानं असतात हे अशी बघा सुबाबळीवाणी दिसतात, दिसायला एकदम सुबाबळीवाणी आहेत. तर मित्रांनो कसं असतं, ह्या बियाण्यामध्ये तुम्हाला म्हणजे टाकल्यानंतर जमिनीत असं त्याला खोलवर टाकायचं नाही. लागण कशी करायचं सांगतो, वाफा पद्धतीने करायचे, वाफ्यावर टाकायचं आणि कांद्याचं बी विस्कटतो त्या पद्धतीने त्याला विस्कटून टाकायचं असतं. तर मित्रांनो, बियाणं टाकल्याच्या नंतर त्याच्यावर आपण दाताड वगैरे किंवा बोराटे फिरवतो, थोडी थोडी माती पडली पाहिजे. याला पेरायचं नसते, पेरलं खाली गेलं की उगवत नाही. याचंही झालं. ह्याच्यानंतर याला एकदम शांत असं पाणी द्यायचं, थोडं थोडं पाणी दिल्याच्या नंतर बियाणं आपलं उगवायला सुरुवात होते. म्हणजे तिथून पुढं ती जर्मिनेशनला पडलेलं असते, मग तिथून पुढं 8, 17, 18 दिवसापर्यंत चांगलं उगवून येतं. आणि मित्रांनो, हे झाल्याच्यानंतर तुम्हाला त्याची कटिंग करताना एकदम म्हणजे काय लोक अशी बुडका असं बोटभर वर ठेवतात, तसं नाही करायचं. घासून विळ्यानं कट करून घ्यायचं. आणि ते तुम्ही कुठल्याही ह्याच्यामध्ये समजा 1-2 महिन्यानं सुद्धा कट करू शकता. एकूण 3 महिने थांबलं तर जास्त निबारा म्हणजे जून न होऊन देता सुद्धा तुम्ही त्याची कटिंग करू शकताय. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचंही आपले घास आहे. तर मित्रांनो, या संदर्भात लोकांना बरेच भ्रम होते माहिती नसल्या कारणामुळे किंवा दशरथ घास कसा लावायचा, त्याचा काय उपयोग करायचा. तर ही लहान पिल्लांमध्ये म्हणजे हागवण लागत नाही अजिबात. समजा मेथी घास जर तुम्ही जास्त घातला तर पिल्लांना हागवणीचा प्रॉब्लेम वगैरे येऊ शकतो, ह्याच्यामध्ये अजिबात नाही. आणि क्वालिटीमध्ये बघू शकता अतिशय चांगलं आहे. तर अशा क्वालिटीचं बियाणं एकदम गुड कंडिशनमध्ये आपल्याजवळ उपलब्ध आहे. तर मित्रांनो, जर कोणाला बियाणं पाहिजे असेल तर संपर्क करू शकता. 8805892892 या नंबरवर जर संपर्क केला तर तुम्हाला ही बियाणं सहजरित्या उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर शेवरी, सुबाबळ, हादगा, मेथी, दशरथ ही सुद्धा उपलब्ध होणार आहेत. आता ही लावायची एक प्रोसेस असते, त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला एक सांगतो. ज्यावेळेस बियाणं जमिनीत टाकायच्या अगोदर काय करायचं, सगळं प्रथम जे बियाणं असतं आपल्याकडे त्याला कोमट पाणी करायचं. कोमट पाण्यात बियाणं 12 तास भिजत ठेवायचं, संध्याकाळी 8 वाजल्यापासून सकाळी 8 वाजेपर्यंत. त्यातून बियाणं काढायचं. काढल्याच्या नंतर सावलीमध्ये सुकवायचं. सुकवायचं म्हणजे त्याचं फक्त पाणी नितळलं पाहिजे, पंख्याच्या खाली जरा ठेवायचं. आणि बियाण्याला कुठलंही चोळायचं वगैरे काय नाही, हाय असं बियाणं ते उचलायचं आणि वावरामध्ये विस्कटायचं. तिथून पुढं ते जर्मिनेशनला तुम्ही म्हणजे त्यात टाकू, कोणाला जर्मिनेटर पण असतो त्याचा पण उपयोग करू शकताय, ती पण असं म्हणजे थोडंफार लावू शकताय. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचं बियाणं आहे, याची सगळं संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली दिली आहे. काय लोक म्हणतात उकळलेल्या पाण्यात टाकायचं, तसं काही करायचं नाही. उकळलेल्या पाण्यात काय उपयोग नाही. उगवून आल्यानंतर त्याची भांगलणी करायला लागते बरं का. पहिली पहिली दुसरी भांगलण झाल्यानंतर परत काय येत नाही. आता त्याची शेंग दाखवतो तुम्हाला, परत त्याला शेंग कशी येते.
हे बघा, हे दिसते का ही शेंग? ही शेंग आहे आणि ही हिरवी शेंग आहे. अशी शेंगा असतात. तर अशा क्वालिटीच्या शेंगा ह्याला येतात. तर मित्रांनो, अशा ही बियाणं आहे, तर याचं संपर्क करा माझ्याबरोबर, तुम्हाला हे उपलब्ध करून आपण देऊया.